नमस्कार प्रिय गुंतवणूकदार, तुमच्यासोबत प्रकल्प GURU.Markets. आम्ही कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करतो. चला प्रत्येक निर्देशकाकडे थोडे अधिक तपशीलवार पाहू. आपण इच्छित असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. आपण प्रश्नातील कॉर्पोरेशनच्या प्रत्येक निर्देशकाचा काळजीपूर्वक विचार करू शकता. आता कंपनीचे मुख्य निर्देशक पाहू. EBay Inc, टिकर E B Y. पुनरावलोकन त्यावेळच्या डेटावर आधारित होते, मार्च अठ्ठावीस, दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार GURU Markets company eBay Inc उपवर्गातील आहे. डिलिव्हरी छप्पन्न संस्था मूल्यांकनात भाग घेतात, हे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. विचाराधीन कंपनीचा एकूण निकाल आहे दहा पैकी एक पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक पाच गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर एकूण शेअर बाजारामध्ये लक्षात घ्या की संपूर्ण यूएस स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ पॉइंट्स आहे. साठी एक पूर्णांक पाच गुणांच्या स्कोअर विरुद्ध eBay Inc कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करणे eBay Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही बारा महिन्यात शेअर्स पाहू. eBay Inc तीस पूर्णांक चार टक्के बदल दर्शविला. उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरुद्ध पंचवीस पूर्णांक पाच टक्के. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु आपल्याला ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल eBay Inc एकतीस डॉलर चौदा सेंट अब्ज आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल तीन हजार एक्क्याण्णव डॉलर अब्ज आहे. eBay Inc एक पूर्णांक शून्य शून्य सात टक्के हिस्सा आहे आणि उपवर्गातील लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल पाच डॉलर तेरा सेंट अब्ज अंदाजे आहे. पाचशे अठ्ठेचाळीस डॉलर अब्ज उपवर्गाच्या ताळेबंद भांडवलासह. eBay Inc शून्य पूर्णांक नऊ तीन सहा टक्के वाटा आहे. बाजार आणि ताळेबंद भांडवलीकरणाच्या व्यापलेल्या संभागांची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. व्यापलेला हिस्सा eBay Inc बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये एक पूर्णांक शून्य शून्य सात टक्के. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक नऊ तीन सहा टक्के आहे.
बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा हे सात टक्के कमी आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब उणे एक पॉइंट. विश्लेषित संस्थेच्या आर्थिक दायित्वांची रक्कम पॉइंट आठ शून्य सहा अब्ज इतकी आहे. कर्ज ते बुक व्हॅल्यू कंपनीच्या इक्विटीच्या एकशे बावन्न पूर्णांक दोन टक्के प्रतिनिधित्व करते. कंपनीच्या कर्ज दायित्वांवर परिणाम वाईट उणे एक पॉइंट. कंपनीचे बाजारभाव ते कमाईचे प्रमाण पंधरा पूर्णांक आठ आहे. उपवर्गातील सरासरी तीस सह हे उपवर्गातील सरासरीपेक्षा सत्तेचाळीस टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत कमाईच्या सूचकांसाठी स्टॉकच्या किमतीचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा एक हजार नऊशे पंचाहत्तर डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित कमाई दोन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. सध्याच्या तुलनेत सव्वीस टक्के अधिक आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनी किंमत ते महसूल गुणोत्तर तीन. उपश्रेणी सरासरी दोन पूर्णांक सहा आहे आणि उपश्रेणी सरासरीपेक्षा पंधरा टक्के जास्त आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत स्टॉक एक्सचेंज मूल्याचे त्याच्या कमाईचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दहा हजार तीनशे चाळीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल तेरा हजार वीस डॉलर दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे. सध्याच्या तुलनेत सव्वीस टक्के अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. मार्जिन एकोणीस पूर्णांक एक टक्के आहे. उपवर्गात सरासरी आठ पूर्णांक आठ टक्के आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक दहा पूर्णांक तीन टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा शून्य पूर्णांक चार दोन टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा एकशे चाळीस टक्के कमी आहे. ही वस्तुस्थिती कंपनीच्या बाजार मूल्यातील तफावत दर्शवते. EBay Inc बहुधा पुनर्मूल्यांकनाकडे.
कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी भांडवलाची रक्कम दोन हजार सातशे सात हजार डॉलर्स इतकी आहे, तर उपश्रेणीसाठी एक हजार एकशे एकोणतीस हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एकशे एकोणचाळीस पूर्णांक आठ टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचा अंदाज सहन करण्यायोग्य शून्य गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम पॉइंट सात हजार आहे. उपवर्गासाठी सरासरी सदतीस पूर्णांक सहा हजार डॉलर्स आणि उपवर्गातील सरासरी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील फरक तीनशे सत्तावन्न टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी कंपनीचे विक्रीचे प्रमाण आठशे नव्याण्णव डॉलर हजार आहे. उपश्रेणीनुसार चारशे सव्वीस हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एकशे अकरा टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण पाच टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक चार टक्के. हे संभाव्य शॉर्ट स्क्वीजचे मूल्यांकन आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी एकावन्न टक्के पातळी दर्शवते. EBay Inc. उपवर्गासाठी रसी पातळी चौदा अंदाजे अठ्ठेचाळीस टक्के आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणी सिक्युरिटीचे मूल्य अंदाजे कंपनीच्या समभागांसारखेच असते. EBay Inc. कंपनीच्या शेअर्सची वास्तविक किंमत अंदाजे पॉइंट आठ आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे पासष्ट डॉलर त्रेसष्ट सेंट आहे. सध्याच्या अंदाजाची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे दोन टक्के आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक व्हॅल्युएशन संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात जाहीरपणे घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU Markets. ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक विश्लेषणाचा परिणाम म्हणून EBay Inc. माहिती मूल्यांकन प्रणाली GURU Markets पुढील निर्णय घेण्यात आला. ऑर्डर उघडू नका, कारण हा व्हिडिओ पुनरावलोकन आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU Markets, तुम्ही खरोखरच उत्तम प्रेक्षक आहात.